कळमेश्वर तालुक्यात कणियाडोल गावातील गोरगरिबांना आपत्कालीन वेळेत आर्थिक सहाय्य मिळावे यासाठी लोकसहभागातून सरपंच सहाय्यता निधी उभारण्याचा अभिनव उपक्रम कन्याढोल ग्रामपंचायतच्या वतीने राबविण्यात येत आहे. ही संकल्पना प्रत्यक्षात साकार करण्यासाठी सरपंच लाल मोहम्मद मालाधारी हे प्रयत्न करत असून त्यांची उत्तम कामगिरी सुरू आहे. कन्याढोल कोकर्डा ही एक हजार एकशे वीस लोकसंख्येची गट ग्रामपंचायत असून या गावात रोज मजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणारे कुटुंब मोठ्या प्रमाणात आहेत. अशा कुटुंबांना संसाराचे रहाटगाडगे चालवताना आर्थिक विवंचनेला सामोरे जावे लागते. त्यामुळे अशा कुटुंबियांना काही अंशी हातभार लागावा, त्यांची कमी अधिक प्रमाणात आर्थिक समस्या मार्गी लागाव्यात या हेतूने सरपंच लाल मोहम्मद मालाधारी यांनी गाव पातळीवर सरपंच सहाय्यता निधी उभारण्याची संकल्पना प्रत्यक्षात उतरवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. या निधीचा लाभ ग्रामपंचायत कन्याढोल कोकर्डा क्षेत्रातील नागरिकांसाठीच असून यामध्ये ज्यांचे पालनपोषण करणारे कुणीही नाही त्यांना टिफिन सुविधा, अंत्यसंस्कारासाठी मदत यांसह विविध प्रकारच्या संकटकाळात गरीब आणि गरजूंना योग्य उपचार, शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना गरज पडल्यास गंभीर आजारावर उपचारासाठी मदत होणार आहे. या निधीतून गावातील कोणालाही लाभ देण्यासाठी लेखी अर्ज, एक लाख रुपयांपेक्षा कमीचे उत्पन्न प्रमाणपत्र, आधार कार्ड आवश्यक करण्यात आले आहे. तसेच या निधीचा आर्थिक व्यवहार सुरळीत चालावा यासाठी पंधरा सदस्यीय समितीची निवड करण्यात आली असून बँकेत खाते देखील उघडण्यात आले आहे. सरपंच सहाय्यता निधी समितीच्या अध्यक्षस्थानी स्वप्नील टाले, उपाध्यक्ष नरेंद्र डोंगरे, सदस्य सुनील चव्हाण, राजू इरपाजी, चंद्रभान डोंगरे, लखू चव्हाण, गंगाधर गावंडे, प्रवीण मेश्राम, अनिल बंड, अशोक वंजारी, शहागीर महाजन, हरिभाऊ मेश्राम, शेषराव गावंडे, शंकर मडके, बाबा उताणे यांचा समावेश आहे.
अ, सर, अ, कन्याडोल ग्रामपंचायत अंतर्गत जे <clears throat> योजना आपण राबवत आहेत त्याबद्दल सविस्तर सांगा सर.
कन्याडोल ग्रामपंचायत कळमेश्वर तालुक्याअंतर्गत Nagpur जिल्ह्यामध्ये येते. या ग्रामपंचायतीमध्ये आम्ही आता सध्याच गेल्या आठव महिन्यामध्ये मासिक सभा व ग्रामसभेमध्ये दोन्ही सभेमध्ये ठराव केला की MAHARASHTRA शास MAHARASHTRA राज्याच्या मुख्यमंत्री सहायता निधीच्या धर्तीवर गावामध्ये सरपंच सहायता निधी उभारण्याचा आम्ही ठराव पा पारित केला आणि तसं नॅशनलाइज बँकेमध्ये त्याचं अकाऊंटसुद्धा ओ ओपन केलेलं आहे. या सरपंच सहायता निधीअंतर्गत जर गावामध्ये एखाद्या कुटुंबावर अचानक नैसर्गिक आपत्ती आली किंवा एखाद्या घरी जर ऑपरेशनसाठी जर खूप मोठा खर्च लागत आहे, एखादी गरीब मुलीच्या लग्नासाठी गरज पडत असेल, एखाद्या निराधार गावामध्ये जे चार पाच व्यक्ती आहे त्यांना त्यांचा अंत्यसंस्कारासाठी भविष्यामध्ये या गोष्टीसाठी त्या सरपंच सहायता निधीचा उपयोग करण्यात येईल. आणि या अंतर्गत आम्ही जर गावातील नागरिक किंवा बाहेरगावचे कोणी पण व्यक्ती जे स्वच्छेने काही दान करू इच्छितात त्यांच्याकडून दान घेऊन त्यांना रीतसर पावती देऊन हा निधी उभारण्याचा आम्ही ठराव पास केलेला आहे आणि तसंच त्याच्यावर कामसुद्धा सुरू झालेलं आहे. आणि याच्यामध्ये एखाद्या एखादा विद्यार्थी आहे ज्या जो खूप हुशार आहे परंतु त्याला शैक्षणिक खर्चामध्ये झेपत नाही आहे, तर त्यालासुद्धा अशा चार पाच मुद्द्यांवर या ग्रामपंचायतीकडून या निधीचा उपयोग करण्यात येईल. आणि या निधीचा उपयोग करण्यासाठी कोणत्या व्यक्तींनी कधी जर अर्ज केला तर याच्यासाठी आम्ही पंधरा गावातीलच आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि नामांक गावातील प्रतिष्ठित व्यक्तींची पंधरा लोकांची समिती, कार्यकारी समिती निर्मित केलेली आहे. तो व्यक्ती ज्यांना लाभ पाहिजे त्यांनी त्यांच्याकडे अर्ज करायचा आणि ते आपली मीटिंग घेऊन चर्चा करून आम्हाला लेखी कळवतील का या व्यक्तीला किती मदत करायची. तसं मग ग्रामपंचायतकडून त्यांना तेवढ्या निधीचा उप मदत केल्या जाईल, अशा प्रकारचा आम्ही मानस केलेला आहे आणि तसं कामसुद्धा सुरू झालेलं आहे.
अ, साहेब, काही अंगणवाडीला वगैरे काही आपण किट वगैरे दिलं त्याबाबत सर?
हो, आजच आम्ही आपल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी ग्रामपंचायतला ग्रामपंचायततर्फे पंधरा वित्त आयोगातून आम्ही कोकर्डा व कन्याडोल अशा दोन अंगणवाडी माझ्या ग्रामपंचायत अंतर्गत येते. या दोन्ही अंगणवाडीला आम्ही किचनचं साहित्य व इतर साहित्य वाटप करण्यात आलेलं आहे.
प्रतिनिधी Mangesh Urade, N T V news Marathi, Nagpur.